तुम्ही आता हेच सांगितलं की तुमचे मिस्टर सोबत होते, ते होते. थोडा जरा घटनाक्रम सांगा, कारण हे पहिल्यांदा मला कळतंय की अशा पद्धतीच्या घटना घडल्यात आणि खूप चांगली गोष्ट आहे.
जेवढी सांगितली तेवढी, जेवढी आमच्या मिस्टरांना माहिती होती तेवढीच मी तुम्हाला सांगितली. हा,
पण साधारण कधी गेले होते बाहेर ते, काय आणि नक्की?
ते कधी नव्हते, ते लातूरून यायले होते, त्यांच्या लातूरला कुटुंब राहत होतं. हा, मग येताना केज मध्ये माझ्या मिस्टरची भेट झाली. मग ते म्हणले तुला यायचंय का गावाकडे? तर हो म्हणले. मग ते दोघं जण मिळून गावाकडे येत होते केज मध्ये.
आणि त्यावेळी हे सगळं झालं.
त्यावेळेस झालं ही घटना सोमवारी 9 तारखेला दुपारी 3 वाजता झाली. तुम्ही दुपारी जर दर दुपारी जर माणसं उचलून नेतात मग रात्रभर झोपायचं कसं? झोप येते का आम्हाला? तुम्ही ह्याचा विचार करा जरा. आज माझ्या मिस्टरांची झोप पूर्ण उडाली, दोन्ही डोळ्यांनी बघितले. हे कुणी उलगडा केला नसन पण मी करते आज. सहनशीलता संपली.
तुमचं बोलणं झालं मिस्टरांसोबत त्यानंतर?
मिस्टरांनी माझा त्यानंतर पुन्हा 2-4 दिवसांनी आमच्या दोघांचं बोलणं झालं. त्याच्या म्हणजे फोन उचलत नव्हते, मला हे काही माहित नव्हतं. हा,
नाही, स्वाभाविक आहे की एवढं प्रेशर असल्यानंतर तेही लगेच सांगतील असं नाही, पण हे फार महत्वाचं आहे आणि मला मुद्दामून ते आणायचं. त्याचं कारण हे की तुम्ही सांगताय की हा सगळा अशा पद्धतीने घटनाक्रम झालाय. आणखी नक्की याच्याबद्दल नक्की काय झालं, म्हणजे ते तुम्हाला बोलले काही?
एवढंच तेवढेच बोलले, दुसरं मला बाकी काही माहित नाही.
पण ते केसवरून मात्र सोबत होते देशमुख यांच्या.
सोबत होते.
आणि किती वर्षाचे मित्र होते म्हणजे देशमुख गेले त्यांचे?
पहिलेपासूनचे होते, बालमित्र पहिलेपासून.
तुमचे अगदी कौटुंबिक संबंध त्यांच्यासोबत.
कौटुंबिक म्हणजे आम्ही एका घरातले असल्यावर इथं.
आता तब्येत ठीक आहे मिस्टरांची?
हो आहे, तब्येत ठीक आहे, व्यवस्थित आहे, काही नाही.
बघा.